नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सुप्रीम कोर्टाने काही दिवसांपूर्वी एक महत्त्वाचा निर्णय दिला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सप्टेंबरच्या पूर्वी घ्या. अर्थात त्याच अनुषंगाने आता सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागलेले आहेत. आज नांदेडमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेडमध्ये भाजपाची शंखनाद महासभा पार पडली. या सभेमध्ये भाजपाचे MAHARASHTRAतील महत्त्वाचे नेते उपस्थित होते. MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यांचे कार्याध्यक्ष असणारे रवींद्र चव्हाण असतील आणि नांदेडचे जे राज्यसभेचे खासदार आहेत ते अशोक चव्हाण ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि त्याच अनुषंगानं आता आपला चर्चेचा विषय आहे अमित शहा यांची उपस्थिती, भाजपाचा शंखनाद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची रणनीती. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, आज आपण पाहतोय की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शंखनाद महासभा नांदेडमध्ये पार पडली. नेमकी नांदेडचीच निवड का केली?
मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर तू जसा उल्लेख केला तसं काही दिवसांपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला की चार आठवड्यामध्ये नोटिफिकेशन आणि चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेतल्या जाव्यात. आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये, खरं तर ते तीन दिवसीय MAHARASHTRA दौऱ्यावर आहेत आणि या MAHARASHTRA दौऱ्याच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर नागपूरमध्ये पहिल्यांदा नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या चं जे लोकार्पण आहे त्या कार्यक्रमाच्या ला देवेंद्र फडणवीसांनी उप अमित शहांनी उपस्थिती लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या कार्यक्रमाला जे आहेत ते उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर जर आपण बघितलं आज तर नांदेडमध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये एक जाहीर सभा जी आहे ती देखील पार पडली, ज्याला शंखनाद सभा असं नाव जे आहे ते राजरत्न देण्यात आलं होतं. प्रामुख्याने जर आपण पाहिलं नांदेडचीच निवड का असं जेव्हा आपण म्हणतो तर मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने भाजपला बळकटी देणं हा प्रामुख्याने यामागचा उद्देश आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. बी आर कदमांसारखे किंवा अशोक चव्हाणांचे एकेकाळचे निकटवर्ती असणारे आणि आता काँग्रेसमध्ये असणाऱ्या असंख्य नेत्यांनी राजरत्न नांदेडमध्ये अमित शहांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आणि आजची तारीख जर आपण लक्षात घेतली राजरत्न, कारण भाजप नेहमी मायक्रो प्लॅनिंग करत असतो इलेक्शनच्या दृष्टिकोनातून. आजची तारीख सव्वीस मे आहे. आजच्याच दिवशी अकरा वर्षापूर्वी सव्वीस मे दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती.
हम्म.
आणि या सगळ्या अनुषंगानं भाजप जे आहे ते आता व्यूहरचना करताना पाहायला मिळत आहे. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची स्ट्रॅटर्जी याच्यामध्ये आखली गेलेली तर आहेच. आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महारा देशाला खऱ्या अर्थाने विकसित करण्यासाठीचा हा शंखनाद आहे असं भाजपच्या वतीने सांगण्यात आले राजरत्न. मात्र प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जी काही व्यूहरचना आखली पाहिजे त्यातले अर्थातच पहिली रणनीती अमित शहांच्या सभेने MAHARASHTRA मधली वातावरण निर्मिती या सगळ्याच्या निमित्तानं केली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दो तीन दिवसापासून साधारणतः अमित शहा हे आज MAHARASHTRA च्या दौऱ्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. नागपूर नांदेडमध्ये आज त्यांची जाहीर सभा जी आहे ती देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना बूस्टर डोस मिळावा या दृष्टिकोनातलं सुद्धा या सभेचं आयोजन केलं गेल्याचं बोललं जात आहे.
संकेत, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नांदेड हा जिल्हा जो आहे तो काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, कारण त्याच दोन मुख्यमंत्री नांदेड जिल्ह्यांनी MAHARASHTRA ला दिलेले आहेत.
दोन मुख्यमंत्री दिलेला जिल्हा
एक म्हणजे शंकरराव चव्हाण आणि त्यांचे सुपुत्र असणारे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, हे दोन मुख्यमंत्री नांदेड जिल्ह्याला दिलेले होते. काँग्रेसचं एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहिलं जायचं, परंतु नुकतंच जर आपण काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीपूर्वी जर पाहिलं तर अशोक चव्हाण यांनी थेटपणे काँग्रेसला काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याच्यानंतर अगदी दोन दिवसांमध्ये मला वाटतं संकेत त्यांना थेटपणे राज्यसभा देण्यात आली. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर आपण नांदेड जिल्हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा त्या नांदेड जिल्ह्यामध्ये या आधीचे भाजपाचे खासदार होते प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव झाला. त्यावेळचे वसंत चव्हाण जे की नायगावचे माजी आमदार होते त्यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर काही दिवसानंतर त्यांचं निधन झालं. आता त्यांचेच पुत्र जे आहेत त्या ठिकाणावरून रवींद्र चव्हाण ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
रवींद्र चव्हाण,
त्यांनी त्या ठिकाणी जे हे आहेत संतुकराव देश संकुतराव हंबर्डे संतुक हंबर्डे आहेत त्यांचा त्यांनी पराभव केला आणि त्या ठिकाणावरून ते जे आहे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
संतुक हंबर्डे,
परंतु जर आपण पाहिलं तर अशोक चव्हाणांचा एक बालेकिल्ला म्हणून नांदेड जिल्हा ओळखला जातो, कारण जवळपास तिथं बहुतांश जे एक हाती सत्ता त्यांनी महापालिकेमध्ये काँग्रेसची आणलेली होती आणि त्याच अनुषंगानं त्यांनी ज्या ठिकाणी काँग्रेस मजबूत आहे तोच जिल्हा त्यांनी निवडलेला आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकेत असं म्हटलं जातं काय वारंवार भारतीय जनता पक्ष प्रचार करतो की भाजपाचा डीएनए जो आहे तो ओबीसींचा डीएनए आहे. आणि आजच्या आज जर पाहिलं तर आजच्या जाहीर सभेच्या आधी जे वसंतराव नाईक आहेत ज्यांना हरित क्रांतीचं जनक समजले जातं त्या वसंतराव नाईकांचा पुतळ्याचं उद्घाटन लोकार्पण जे आहे अमित शाह यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी ओबीसी वोट बँकेला हात घालण्याचा प्रयत्न सुद्धा भारतीय जनता पक्षाने कुठेतरी या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळतं. आणि त्याच अनुषंगानं अशोक चव्हाण यांनी ज्यावेळेस भाषणाची सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नांदेडमध्ये भाजपाचाच झेंडा यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फडकेल. आणि त्यानंतर ज्यावेळी भाषणासाठी देवेंद्र फडणवीस उभे राहिले त्यावेळेस त्यांनी थेटपणे एक प्रकारे रणशिंगच फुंकला आणि फुंकला आणि थेटपणे त्यांनी राहुल गांधीवरती हल्ला चढवला. आपण असं ऐकलेलं होतं की पाक व्याप्त काश्मीर आहे, परंतु आता आत्ताची काँग्रेस ही पाक व्याप्त काश्मीर वाटते आणि जे प्रश्न पाकिस्ताननं विचारणं अपेक्षित होतं तेच प्रश्न आता राहुल गांधी विचारायला लागलेत आणि त्यामुळे कुठेतरी आता काँग्रेस ही पाकव्याप्त काश्मीर पाकव्याप्त काँग्रेस झालेली आहे अशी टीका जी आहे थेटपणे देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याचबरोबर थेटपणे आज ज्या जाहीर सभेमध्ये जर पाहिलं तर अमित शाह यांनी थेटपणे उद्धव ठाकरे यांच्यावरती सुद्धा टीका केली. आम्ही ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर राबवलं, जर बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी मोदींचं अभिनंदन केलेलं असतं, त्यांना आलिंगन दिलं असतं, असं सुद्धा अमित शाह आजच्या सभेमध्ये म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि त्याच अनुषंगानं कुठंतरी आता भारतीय जनता पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं एकंदरीत संकेत दिसून येते. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आता काही दिवसांमध्ये निवडणुका आहेत आणि काही दिवसांमध्ये निवडणुका असल्यामुळे आता भारतीय जनता पक्षाची MAHARASHTRAभर, आता नांदेडमध्ये रणशिंग फुंकलेलं आहे, MAHARASHTRAभर कशी रणनीती असू शकते?
निश्चितच राजरत्न, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून भाजप अर्थातच स्ट्रॅटर्जी जी आहे ती आखताना MAHARASHTRAभर आपल्याला पाहायला मिळतोच आहे. शतप्रतिशत भाजप असा ज्यावेळी अशोक चव्हाणांपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळेच नेते ज्यावेळी म्हटल्याचं पाहायला मिळालं. तू जसा नांदेडचा उल्लेख केलास, म्हणजे मला आठवतं राजरत्न, अशोक चव्हाण ज्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळी मला वाटतं काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत काँग्रेस आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे अगदी सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघांवर काँग्रेसचा आमदार जो आहे तो देखील तिथे आपल्याला निवडून गेल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता त्याच अशोक चव्हाणांनी शतप्रतिशत भाजपची घोषणा मराठवाड्यामध्ये करून टाकली. म्हटले मराठवाड्यात तर शतप्रतिशत शत भा भाजप करूच, मात्र नांदेडमध्ये सुद्धा शतप्रतिशत भाजप जी आहे ती करू. आणि त्या निमित्तानं आता भाजपने तिथं स्ट्रॅटजी आखायला सुरुवात देखील केलेली आहे. अमरनाथ राजूरकरांसारख्या एका जुन्या नेत्याला, जे विधान परिषदेचे आमदार देखील राहिलेले आहेत, काँग्रेस पक्षाकडनं ते विधान परिषदेचे गटनेते देखील राहिलेले आहेत, त्या अमरनाथ राजूरकरांना महानगराध्यक्ष पद जे आहे ते तिथे दिलेलं आहे. नांदेडमध्ये जर आपण राजरत्न पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून भाजपने सुद्धा अगदी मायक्रो एंट्री करत तिथे बूथ संघटन जे आहे ते मजबूत करायला सुरुवात केली होती. बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख या सगळ्यांना एकत्र जोडण्याची सुरुवात जी आहे ती भाजपने केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर MAHARASHTRAभरामध्ये भाजपची जी काही स्ट्रॅटेजी आपल्याला पाहायला मिळते, नुकतंच संघटन पर्व असेल, बाराशे चाळीस ते बाराशे चौऱ्याण्णव जे आहेत ते नवे मंडलाध्यक्ष भाजपने नेमले. त्या खालोखाल अठ्ठावन्न ठिकाणी राजरत्न शहर तथा जिल्हाध्यक्ष नेमल्याचं पाहायला मिळालं. अजून बावीस ठिकाणच्या नेमणुका ज्या आहेत त्या होणं बाकी आहे. त्यामुळं संघटनात्मक दृष्ट्या संघटन कौशल्य जे आहे ते भाजपचं आपल्याला पाहायला मिळतच आहे नेहमी. आणि भाजपची ट्वेंटी फोर बाय सेव्हन काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी राजरत्न सुरू असतेच निवडणुकांच्या डोळ्यातनं. त्यामुळं MAHARASHTRAभरामध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं आज त्याच नांदेडच्या सभेमध्ये साधारणतः एक कोटी सहा लाख काहीतरी किंवा एक कोटी सहासष्ट लाख सभासद नोंदणी झाल्याचं देखील तिथे घोषित करण्यात आलं. म्हणजे या संघटन पर्वमधून सदस्यता नोंदणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये आपण काही दिवसांपूर्वी असं देखील एक लाईव्ह केलं होतं राजरत्न की ज्याला उमेदवारी मिळणार आहे त्याचं तीन पातळ्यांवर सर्वेक्षण जे आहे ते केलं जाणार आहे.
हा नक्की,
मग एक केंद्रीय पातळी असेल, एक पक्षीय पातळी असेल आणि संघटनात्मक पातळी असेल. तर या तीन पातळ्यांवर म्हणजे अगदी चाळणी लावून जे आहे ते भाजप उमेदवारीसाठी तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
म्हणजे निवडून येण्याच्या क्षमतेवरती भारतीय जनता पक्ष उमेदवारी देणार.
त्या दृष्टिकोन निश्चितच, आणि या सगळ्यामुळे कुठेतरी ती व्यूहरचना आहे. आणि आजच्या शंखनादमधून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांचाच शंखनाद भाजपने केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच संकेत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या सभेमध्ये जर आपण पाहिलं तर अनेकांचे पक्षप्रवेश झालेले आहेत. काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष होते बी आर कदम त्यांचा सुद्धा आज पक्षप्रवेश झालेला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर एक अशोक चव्हाण यांचे विश्वास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी राज्यमंत्री जे आहेत डी पी सावंत त्यांचा सुद्धा जो आहे तो पक्षप्रवेश आज या सभेमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. अमित शाह यांनी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. कारण एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेच डी पी सावंत काही दिवसांपूर्वी नांदेड उत्तर या मतदारसंघामधून इच्छुक होते काँग्रेस पक्षाकडून. त्यांनी तसं पक्षाकडं मागणी सुद्धा केलेली होती, परंतु त्यांना त्यावेळी उमेदवारी देण्यात आलेली नाही. आणि त्यावेळी जर आपण पाहिलं तर ते शांत बसलेले होते, परंतु कारण हे अशोक चव्हाणांचे विश्वासू होते त्यामुळे हे आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार असं वाटत होतं. आणि त्याचनुसार जर पाहिलं तर आज त्यांनी थेटपणे भारतीय जनता पक्षाच्या मंचावरती दिसतं आणि थेटपणे त्यांच्या गळ्यामध्ये जो गमछा आहे तो गमछा सुद्धा भारतीय जनता पक्षाचा त्या ठिकाणी जो आहे तो टाकण्यात आल्याचं पाहायला मिळालेलं आहे संकेत. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि दुसऱ्या बाजूला आता जर पाहिलं तर राज्यामध्ये तीन पक्षांचं मिळून सरकार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा असेल, शिवसेना शिंदेची असेल आणि भारतीय जनता पक्ष. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून जर पाहिलं तर त्या दृष्टिकोनातून अलायन्सच्या माध्यमातून निवडणुका होऊ शकतात का स्वतंत्रपणे निवडणुका होऊ शकतात? कारण जर पाहिलं नांदेडमध्ये जर पाहिलं तर काँग्रेसची ताकद अर्थात अशोक चव्हाणांची ताकद मोठी आहे आणि त्याच अशोक चव्हाण यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जर तुला या आधीचा जर मी इतिहास सांगतो नांदेडचा, त्या ठिकाणी ज्यावेळेस काँग्रेस होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकत्रितपणे निवडणुका लढवल्या जात होत्या, परंतु ज्यावेळी अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर त्यांनी स्वबळावरती काँग्रेस पक्षाने निवडणुका लढवल्या होत्या आणि त्यांना खूप मोठं यश असं स्वबळावरती त्यांनी नांदेड महापालिकेमध्ये सत्ता आणलेली होती. आणि त्याच अनुषंगाने आता अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे तिथं अलायन्समध्ये निवडणुका होतील अशी शक्यता तरी नांदेडमध्ये कमी दिसते. इतर जिल्ह्यांच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं, आपण मगाशी जसा उल्लेख केला की संघटन पर्व असेल किंवा शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख या सगळ्यांना बळकटी देत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून भाजपने आखलेली व्यूहरचना पाहता काही महानगरपालिकांमध्ये स्वबळाचा नारा जे आहे ते भाजप देऊ शकतं, ज्याच्यामध्ये नांदेड पाठोपाठ जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, अशा काही प्रमुख महानगरपालिकांमध्ये भाजप स्वबळाचा नारा जे आहे ते देऊ शकतं. काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं की म्युच्युअल अंडरस्टँडिंगने आम्ही डिसिजन घेऊ आणि जिथं शक्य आहे तिथे युती म्हणून आणि जिथे काही गणित राजकीयदृष्ट्या बदलतील तिथे जरी स्वबळावर लढलो तरी महायुती म्हणूनच आम्ही जे आहे ती या निवडणुकीला सामोरे जाऊ. मात्र नांदेडचा जसा तो उल्लेख केला तसं नांदेडमध्ये आज तर शतप्रतिशत भाजपचाच नारा देण्यात आलाय, त्यामुळे नांदेड महानगरपालिका तरी भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढेल अशी तिथे शक्यता वाटते. पुणे महानगरपालिकेच्या बाबतीतही काही प्रमाणामध्ये उन्नीस बीस उन्नीस बीस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, कारण भाजपचे पुण्याचे नवनिर्वाचित शहर अध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी थेट एकशे पाच जागा आम्ही भाजपच्या लढणारच आहोत असं म्हटलंय. तिकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील महानगरपालिकेवर भगवा शिवसेनेचाच फडकेल म्हटलंय. अजित पवारांची राष्ट्रवादी तिथे तयारी करताना पाहायला मिळते. अर्थात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आता नव्यानं शहर अध्यक्षाची निवड होईल आणि मग सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना आखली जाईल. मात्र तीनही प्रबळ पक्ष पुण्यावर दावा सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातल्या भाजपने तर आता सतरा ते बावीस मध्ये पुण्यात सत्ता उपभोगलेलीच आहे. या काळामध्ये मुक्ता टिळक, मुरलीधर मोहोळ असे दोन भाजपचे महापौर पुणे शहराने पाहिले आहेत. श्रीनाथ भिमाले, धीरज घाटे आणि गणेश बिडकर असे तीन सभागृह नेते पुणे शहराने पाहिले. तर मुरलीधर मोहोळ, योगेश मुळीक आणि हेमंत रासने असे तीन स्थायी समितीचे अध्यक्ष देखील पुणे शहराने पाहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं भाजपचे पाहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं पुण्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये उन्नीस बीस असल्याचं पाहायला मिळतंय. त्या दृष्टिकोनातून भाजप ही सुद्धा स्वबळावर लढेल अशी शक्यता आहे. अर्थात चार महिने पुढे आहेत अजून, नोटिफिकेशन आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या देखील होणं बाकी आहे.
सप्टेंबर महिन्यामध्ये
नव्यानं प्रभाग रचना करण्याचे आदेश सुद्धा राज्य निवडणूक आयोगाने दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर प्रभाग रचना करण्याचा अधिकार सुद्धा राज्य सरकारचा आहे. मग तीनचा प्रभाग की चारचा प्रभाग असा विषय होता. मात्र चार सदस्य करा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार दोन हजार सतरा नुसारच प्रभाग पद्धती जी आहे ती केली जाणार आहे. त्यामुळं काही महानगरपालिका या निश्चितच भाजप स्वबळावर लढण्याचा विचार करू शकतो. त्या दृष्टिकोनातूनच स्ट्रॅटेजी आखताना पाहायला भाजप मिळत आहे आपल्याला.
संकेत, मुंबईच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर मागच्या वेळी ज्यावेळेस मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्या, बीएमसीच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जर पाहिलं तर शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते आणि भारतीय जनता पक्षाकडे ब्याऐंशी नगरसेवक होते. तरी सुद्धा भारतीय जनता पक्षानं सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातून दावा केलेला नाही. असं का झालेलं होतं आणि आता बीएमसीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवू शकतो का?
निश्चित राजरत्न, आता असं का झालं होतं असा जेव्हा आपण विचार केला तर दोन हजार सतराला झालेली ही निवडणूक ज्याच्यामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचं सरकार MAHARASHTRA मध्ये आलं होतं आणि अगोदर विरोधामध्ये गेलेली शिवसेना नंतर सत्तेमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले, एकमेकांवर उच्च पराकोटीची टीका या निवडणुकीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र जेव्हा रिझल्ट आला त्या रिझल्टमध्ये भाजपला ब्याऐंशी आणि त्यावेळच्या संयुक्त शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्या मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मग महापौर भाजपचा का महापौर शिवसेनेचा याच्यामध्ये काही दिवस गेल्यानंतर एक असा निर्णय झाला की भारतीय जनता पार्टी जी आहे ती बाहेरून शिवसेनेला पाठिंबा देईल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळेल. तसं झालं देखील. विश्वनाथ महाडेश्वर मला वाटतं राजरत्न जे मुंबईचे महापौर देखील झाले, जे दुर्दैवाने आता हयात नाहीत, आणि त्यांच्यानंतर किशोरी पेडणेकर जे आहेत त्या मुंबईच्या महापौर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर संयुक्त शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये काही खटके उडाल्याचं पाहायला मिळालं, ज्याच्यातून शिवसेने दुभंगल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळालं. आता ज्यावेळी नव्याने निवडणुका लागतात, साधारणतः सात वर्षानंतर निवडणुका होत आहेत सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर, त्यावेळी अर्थातच भाजपने अनेक उपक्रम जे आहेत म्हणजे अमित साटम असतील, आशिष शेलार असतील, प्रकाश आळवणे असतील, अशा प्रमुख आमदारांच्या साथीनं मुंबईमधलं जे काही संघटन वाढवलेलं आहे, आशिष शेलार तर तीन टर्म तिथे अध्यक्ष म्हणून काम करतायत, त्यामुळे भाजपने जी काही व्यूहरचना आखलेली आहे त्या दृष्टिकोनातनं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप स्वबळावर लढण्याचा नारा जो आहे तो देऊ शकतो आणि तशी चाचपणी भाजपाकडनं सुरू असल्याचंच आपल्याला पाहायला मिळतं.
निश्चितपणे भारतीय जनता पक्ष मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा नारा जो आहे तो देऊ शकतो. परंतु तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर आज नांदेड जिल्ह्यामध्ये अर्थात नांदेड शहरामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा झालेली आहे आणि या सभेमध्ये जर पाहिलं तर मोठी बहुसंख्य गर्दी या सभेमध्ये पाहायला मिळालं. अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून नांदेड ओळखला जातो, त्याच ठिकाणी ही सभा झालेली आहे. वसंतराव नाईक जे की हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात, माजी मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत, त्यांच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते झालेलं आहे. कुठेतरी ओबीसी वोट बँकेला हात घालण्याचा प्रयत्न कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या वतीने जो आहे करण्यात आलेला आहे. आणि खरं तर याच अनुषंगानं आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षानं पक्ष जो आहे तो कशा पद्धतीने पुढे जातो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.